दिलीप वळसे पाटील साहेबांनी आपल्याला विनंती केली की तुम्ही मंत्रालयामध्ये या आमच्याशी चर्चा करा आणि तुमची भेट आम्ही आदिवासी विकास मंत्र्यांसोबत घालून घेतो आणि त्यांच्यासोबत चर्चा करून तुम्ही सगळे धोरणात प्रश्न आहेत ते सोडवा जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना वस्तुदामध्ये प्रवेश त्यानंतर एकोणतीस आणि तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुन्हा एकदा आयुक्तालयावरती आपण आंदोलन केलं आणि त्याच्यामध्ये जी मंत्रालयामध्ये चर्चा झाली होती ती सर्व चर्चा आयुक्त मॅडमने स्वीकारली आणि त्याच्यानुसार आम्ही लवकरात लवकर, लवकर कार्यवाही करू याचं त्यांनी आपल्याला आश्वासन केलं आणि त्या स्वरूपानं लेखी देखील आपल्याला त्यांनी दिलेला आहे परंतु मंत्री महोदयांच्या शब्दानंतर त्यांनी दिलेल्या डायरेक्शन नंतर आयुक्त मॅडमनी सांगितल्याच्या नंतर देखील प्रकल्प अधिकारी त्यांनी जे काही लेखी दिले त्याच्यावरती आश्वास त्याच्यावरती काम करायला तयार नाही सरळ सरळ ते म्हणतात की आम्ही सर्व विद्यार्थ्यांना वस्तुगृहामध्ये प्रवेश देऊ शकत नाही जे की संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये तीन ते साडेतीन हजार दरवर्ष तीन ते साडेतीन हजार जागा ह्या रिक्त राहतात भरल्या जात नाही जे की ज्या विद्यार्थ्यांनी मागण्या केल्या आहेत त्या विद्यार्थ्यांना प्रवेश देऊ शकतात हे ज्यावेळेस आपण आणून सांगून नंतर हे जेव्हा सांगितलं जात आहे तरी देखील प्रकल्प अधिकारी जर याच्यावरती काम करायला तयार नसतील तर प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास मंत्र्यांपेक्षा मोठे आहेत का प्रकल्प अधिकारी दिलीप वळसे पाटील यांच्यापेक्षा मोठे आहेत का हा आमच्या समोर पडलेला प्रश्न आहे की असं पण आपण बोलू शकतो की नामदार दिलीप वळसे पाटील साहेबांनी आम्हाला शब्द दिला परंतु आता तो शब्द पाळला जात नाही त्याच्यावरती ते काम मग आता करत आंदोलन थांबवलं होतं आणि आज जर त्यांनी दिलेला शब्द जर ते जर पाळत नसतील <coughs> तर मग आम्ही दाद कोणाकडे मारा म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे जोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना वस्तुरामध्ये प्रवेश मिळत नाही तोपर्यंत आमचंही आंदोलन आहे ते आंदोलन असून सुरू राहील आता आम्हाला याची पण कल्पना आहे पुढच्या दोन चार दिवसांमध्ये आचारसंहिता लागू शकते आणि त्याचा एकूण परिणाम होऊ शकतो परंतु आचारसंहितेचा परिणाम याच्यावरती आचा होईल असं काही होणार नाही आहे आचारसंहितेमध्ये जरी आम्हाला पोलिसांनी सांगितलं की तुम्ही आता आचारसंहिता सुरू आहे तुम्ही इथून उठा आणि आंदोलन थांबवा असं जरी म्हटलं तरी ते काही शक्य होणार नाही आम्ही एकच निर्धार करून या ठिकाणी आलोय एकतर वसु ॲडमिशन ऍडमिशन नाहीतर जेलमध्ये जायची तयारी देखील आम्ही घेऊन आलेलो आहोत परंतु जेलमध्ये जाऊ परंतु आदिवासी विद्यार्थ्यांना वस्तुगृहापासून वंचित राहू देणार नाही हा वतीनं आम्ही आज करत आहोत आणि या आंदोलनामध्ये सर्व जे काही नागरिक आहेत वेगवेगळ्या वे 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 गावांमध्ये आपण देखील या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आपापल्या पद्धतीनं ज्या ज्या गावकऱ्यांना शक्य आहे विद्यार्थ्यांना ज्यांना शक्य आहे या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आपण स्वतःच्या अर्चानं आपण या गाड्या करून या आंदोलनामध्ये सहभागी व्हा आणि या आंदोलनाला पाठबळ द्या अशी विनंती देखील मी आपल्या या सोशल मीडियाच्या आणि मीडियाच्या माध्यमातून आपल्याला करतो आणि जोपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील आणि निश्चितच मला याचा विश्वास आहे की सर्व विद्यार्थ्यांच्या ताकदीनुधी एस आयचा हा लढा तीव्र होईल आणि सर्व विद्यार्थ्यांना वस्तुगृहामध्ये प्रवेश मिळतील लढू नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल ऐकॉन वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन